हॅलो एव्हरीवन, तर हा आता सेकंड ब्लॉग आहे, म्हणजे आपल्या शेतात जेवणाचा.
शिनू आली का?
तर माझी मैत्रीण वगैरे आलेल्या होत्या आणि चिनू पण आलेली आहे. बघा आता पूर्ण ब्लॉग. आणि
चिनू,
मग
ओ ले बापरे.
सई दीदी कुठं आहे? सई दीदी, सई दीदी कुठं आहे?
ठेव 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 ठेव.
ठीक आहे, ठेव.
रश्मी पा कोण आलं? चि- चिनू चिनू, ते सैदीची मम्मी बोलावते तुला.
थांब, गर्दी आहे तिथं, थांब थांब, सावलीत जाऊ आपण. कुठे आहे या?
हो.
सई दीदी दिसली का?
<laughs> मम्मा तर बोलते. ए, गुलू.
पाहिजो पाहिजो पाहिजो.
माझी मैत्रीण आरती आली होती, तिने मला जाताना बेडशीट दिली. अगं म्हटलं, पण ती केव्हाही येते तर खाली हात येत नाही, काही ना काही आणतेच माझ्यासाठी.
कमी कसे एकानं वेगळी क्रांती करून, एकानं वेगळी क्रांती करून. जेवला काय? आता इथे बसला.
रश्मी, ते अ, प्रसाद आहे की नाही, प्रसाद आहे वाटशील थोडा.
चला येतो.
चालले.
जेवण खावण मस्त झालं, मस्त वाटलं, चांगलं वाटलं.
चांगलं वाटलं ना?
गाणं करणार होती मस्त तू.
बसा.
हो नाही वाटत वाढणे वाले वाटत ना, बसा.
नाही आहे ना, अक्षय आहे ना तो. बसा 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 तुम्ही इथं. हे इथं बसा, इथं बसा, इथं बसा, इथं इथं.
निधी छोटी
भेटले का ध्रुव? मग तू कुठं पाहून राहिली ती? डायरेक्ट हात फैलून देते.
हा हा, जाऊ दे.
डोळे आहे ना असे इकडे तिकडे घुमावायचे ना डोळे. रश्मी, इकडून की भाजी किती वाढ बरं. शेखर, घे बरं भाजी फटाफट. हे बाय हे.
तर चला आता आरती चालली.
चला, thank you. हा, शिवरात्री आजच केल्यासारखी वाटू राहिली आहे ना.
आरती खूप वेळात वेळ काढून. हो शिवरात्री, जय शिवराय, जय शिवराय, जय भीम, जय.
हो ना. जय शिव. हा, चला, शिवजयंती, शिवरात्री दोन्ही.
तर आमचे पाहुणे आहे, हे खूप रागावले होते, जेसीबी टाकतो म्हणे, तुला उचलून नेऊन टाकतो.
दोघीले उचलून टाकतो म्हणे तुम्ही.
आता मी काय करू, हे अटपट शेत आहे, तर मला जेवढं माहिती तेवढं सांगितलं. आता हे इकडून तिकडून फिरून आले तर मी काय करू? आणि अरे सानंद, हा चलो, हा बाय.
चला मग, चला येतो, चल बाय. तब्येतीची घे काळजी घे.
हा हा चल येतो, बाय.
खाऊन घे, खाल्लं नाही का तू?
मी जेवतो ना आता.
घे रे.
तर चला आता रेखाताई, सिद्धू आणि पिंकी पिंकी तर ह्या चालल्या तर मोर्शीला.
हाय बाय. हो चला, येतो आम्ही आता. हरभरा संपलेला आहे.
छान जेवण झालं.
लवकर लवकर निघा.
तर जेवण कसं होतं?
आता एकदम झकास.
Very very nice.
बरं, काय काय चोरलं तुम्ही शेतातलं?
आम्ही जिलेबी, भजे, कपासी.
जिलेबी चोरली होती शेतातली, कपाशी, बोरं चोरले, बोरं खाल्ले का?
बोरं नाही, बोरं आंबट आहे.
आता मग हरभरा चोरला.
आता हरभराईला तोडायला जायचा. विळा कुठे आहे? हा हो, खूप छान वाटलं तुझ्याकडे येऊन जेवण करायला. बाई, लेकराईना फुलायचा चुरा चुरा करून टाकला.
तर चला आता हे जात आहे.
हं? हो, आता घरी जायची वेळ झालेली आहे आमची.
झालेली आहे. छान छान वाटलं
छान.
आणि इथेच आम्ही निरोप घेत आहे रश्मीचा.
आम्हाला खूप छान. आजचा संडेचा दिवस खूप मस्त गेला आमचा.
आता उद्या हे पिकनिकला चालली.
हो हो.
मॅडम टीचर आहे,
School of scholars Warud.
School of scholars, M S C B Ed plus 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 बम तिला डिग्र्या लागल्या आहे.
जर कुठे
एक डिग्री खास कुसुम सावरकर
कुठे जर वॅकन्सी खाली असेल
तर त्यांना घेऊ शकता ॲज अ हेडमास्टर.
यांच्या अगं ऑटोतून गाडीजवळ तरी उभ्या राहा दोन मिनिटं.
बापरे, हे काय वय, हे हे काय वय, एवढं जेवण झालं काय?
स्पेशल ऑटो आणला तुला न्यायसाठी.
मला ऑटो मला न्यासाठी काय बाई, एवढीच व्हॅल्यू आहे आपली ऑटोला न्यासाठी.
हाय गाईस, घे ना मावशी सोबत.
घे घे घे.
हा मावशी सोबत. दाता दाता दाता.
ते गाणं आहे तुझं, वाट माझी बघतोय रिक्षावाला.
हा, अच्छा अच्छा, म्हणून तुम्ही रिक्षावाले झाले माझ्यासाठी. म्हणजे मी डान्स डान्स केला पाहिजे.
बोल ना.
आता नेट नाहीये ना, तर खतरा खतरा रील्स बनवले असते तुमच्या.
हाय, खूप छान वाटलं आज जेवण करून.
तर असं आहे.
हा ना, असं ठेवत जा, आम्हाला बोलून घेत जा, असे इव्हेंट ठेवत जा
हा,
पण आम्ही नाही बोलवणार तुला सध्या.
छान मस्त. आणि आम्हाला
हो,
तू ये ना मोर्शीत.
येईन नाही ना, एकदम कामगार कर.
आम्ही तुला सरप्राईज देऊ. हो, नाही, तुला गुरु त्रास देते, थोडा मोठा होऊ दे त्याला मग.
चिकन पार्टी ठेवू.
आणि तुला जर मोर्शीला याच्यानंतर चांगलं यायचं असेल तर चिवल्यासोबत आणायचं.
हम्म.
काय चिनूला आणायचं.
चिनू चिनू, हो चिनू चिनू, हो चिनू आली तर खरंच ना.
पहा ना किती सोडून दिलं तुला मोकळं. तू सकाळी आणलं पाहिजे होतं ते.
अरे ते मागं लागली होती, आणलंच नाही.
मग चला जा मग काय.
तर चला बाय.
हो चलो.
मग यायला ऑटो यायला ऑटो सोडतं काय?
बाय.
येते ते आता, वो तो आना ही है कैसे भी किया.
मावशी, छोटासा व्हिडिओ काढूया.
आणि हे जे होते मजूर लोक, हे आपले <clears throat> M पीवरून आले होते आणि आम्ही इतकं आनंदी होतो. त्यांनी जे आमचं काम केलं, खूप मोठं काम केलं होतं. सगळेजण मधातून सोडून गेले आणि कॉन्ट्रॅक्टर पण मध्येच लबाडपणा केला. पण यांनी जे केलं आमच्यासाठी खूप महत्त्वाचं काम होतं, कारण पैसा खूप लागून गेलेला होता आणि लागणारही होता. पण यांनी अहोरात्र मेहनत करून आमची विहीर उभारली. तर आम्ही त्यांना छोटीशी आमच्याकडनं जी की त्यांची मजुरी तर आपण देतोच, पण आमच्याकडनं स्वइच्छेने आम्ही त्यांना छोटे गिफ्ट दिले, लेडीज लोकांनाही दिले. ते खूप खुश झाले आणि आम्ही पण खूप खुश झालो आणि त्यांचे आभार मानले. तर बघा हा व्लॉग पूर्ण.
कैसा? नहीं नहीं, ऐसा कोई बात नहीं.
नाही तर मनातच नाही ना मग.
पाणी आण मग नंदान पाणी आणते ते मला.
हाँ, आभार तो.
दर्शन घ्या, दर्शन घ्या, दर्शन घ्या.
आप लोगों ने बहुत हमें सपोर्ट किया
आप भगवान के जैसे ही
दादा दादा दादा
और
आए.
तुमने दिन रात मेहनत करके कुआं सक्सेसफुल करके दिखाया.
चलो, आपको बहुत बड़ा, आपका भगवान आपका आपका भला करे,
नहीं तो बहुत मजूर आए, बहुत भागे.
आपको अच्छा खुश रखे भगवान, हमारा आशीर्वाद से बस हम तो भगवान से दुआ करते हैं, अच्छा भला रहे, सब अच्छा रहे, सब खुशी रहे.
और चलो, यही हमको होना. बस झालं.
हम्म
ते वहिनी हे बारा तारखेला चालले होते.
आप बताओ, आप जैसे भी रखा अच्छा रखा हमको, आज तक कुछ भी सामान को तकलीफ नहीं हुआ.
हाँ,
फिर भी बोली भाषा सब अच्छा रखा, अच्छा लगा हमको,
आपका मनोगत बताओ अभी अर्जुन भैया क्या बोलते हैं.
हमको अच्छा लगा भैया. जो भी चीज़ हम उसको ला रहे थे रात को ला के देते थे वो टाइम पे, और हर दिन जो बोले थे वो हम करके ला के देते थे वो. ऐसा भैया हमको आज पहली बार मिला, बहुत अच्छा इंसान है, सभी लोग अच्छा है हमारे लिए.
और सूरज, आप बताओ कुछ. शादी में बुलाएगा तेरे?
बराबर.
<laughs> और सोप्या सोम्या
सोफ्यामध्ये
अपना ये अ, अनु की क्या बोलना है बोलो.
आता तब्येत अच्छी है अभी इनकी? अब जा रहे थे अभी चालले हो का अपनी गाड़ी के लिए.
हा, आता ह्या गाडी आम्ही हे तुम्हाला सोडून दिलं तिथे निघून जाणार.
हा, मग ते हे हे निघून जाणार.
चलो, आप सभी का बहुत बहुत धन्यवाद.
हाँ, बहुत बहुत आपका बहुत धन्यवाद, भगवान आपका भला करे.
आपने जो हमको सपोर्ट किया और एक हमारी तरफ से एक छोटी सी भेट.
सब बोल रहे थे कुआ बुझा दो, नहीं होगा बोले तुम्हारे से.
नहीं बुझे, कभी नहीं बुझेगा, हमारा हाथ लगा है कोई कुछ भी नहीं होगा. अपना मालिक के देने वो तो बस वो तो भगवान ही देख रहा है कि किसने कर्म अच्छा काम किया उसको अच्छा फल मिलेगा, वो, वो तो भगवान ही देखता है.
हे वहिनी दुसऱ्यांदा आली नाही बांधली आपण. पहिली बांधून बांधून फस- खसलेली आहे.
पहिली दोन वेळा खचली,
हा
सगळे दोन वेळा मजूर वापस गेले. नाही म्हणे
हा? मला हे बनवून द्या. त्यानं आठ दिवसात उभी केली दे नाही काम करून.
महिना आठ दिवसात
हाँ, खुशी आली मेरे को, बहुत अच्छा लगा मेरे को आज के
<laughs>
हमारे मेले में जाते.
हा हा.
आता ते त्योहारच आहे आता.
अरे अर्जुन, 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 इधर आओ ना. रश्मी, ते आपण आणले ते पण देऊन देऊन त्यांना. अर्जुन, इधर आ जाओ.
हाँ बोलो.
ये जो है ना, ये ड्रेस है, ये
हाँ.
शर्ट्स है.
ये पूरे ड्रेस वाइज है ये. हाँ, ये तुम
जो होंगे
जी बिल्कुल.
सब अच्छे हैं कपड़े वो तो तुम सब ने
ठीक ठीक. भैया, इतना तो बताऊँ हमको, बताऊँ, आज पहली बार मिला, इतना खुशी और इतना अच्छा प्यार प्यार आज कभी हमको ऐसा मिला ही नहीं.
वाह वाह.
नहीं नहीं, आप लोगों की मेहनत है ना.
ठीक है.
दे देना सबको, ठीक है.
चप्पल कुठं टाकली तुम्ही?
वही नाही, बोला तुम्ही आता काय म्हणता?
पिऊन राहिली ते.
काही तर बोला.
पिऊन नाही राहिली.
हा.
कमूच आहे.
जेवण कसं झालं जेवण?
आमच्या कमूबाई आहे. कमू-
वांग्याची भाजी, वांग्याची भाजी, गपगप शिरा. हा वहिनी, सुरेंद्र वहिनी काय म्हणते?
कसं झालं?
भाजी एकदम झाली.
सुपर.
आमच्या या दोघी जणी एकदम सुगरण आहे. आमच्या
आमच्या परिवारातल्या किंग ऑफ किंग आहे या.
किंग एकदम, म्हणजे कोणताही कार्यक्रम असला ते अव्वल असते, यांच्याशिवाय पत्नी नाही हलत. पहिले जेव्हा कार्यक्रम करायचं होतं तेव्हा म्हटलं सुनंदाताई आणि कमुताई यांचं राय घ्या. आलं त्या सकाळपासून आणि आपले पण आहे घरचे आहे.
आपल्या घरातले काम आपण नाही करावं तर कोण करते?
बरोबर आहे, बरोबर आहे.
सगळ्यांनी सपोर्ट केला, धन्यवाद.
अक्षय, अक्षय बापा, अक्षयनं बम कामं केले आज. दा- दादा दादा तर काही हातच नाही थांबला जाग्यावर. रश्मी, आणि सगळ्यात महत्वाचे म्हणजे हे आपले काकाजी, यानं वेळोवेळी आपल्याला मदत केली. जेव्हा जेव्हा आवाज दिला तेव्हा त्यानं पाणी, लाईन, कधी त्यांचा नाही शब्द नाही आला.
हो, सांगत होते.
त्यामुळे यांचा पण खूप खूप धन्यवाद.
नाही, धन्यवाद, धन्यवाद.
हा.
बरोबर आहे, बरोबर बोललो.
आपल्या आपल्याला काही नाही, कधीच नाही.
काय म्हणता वहिनी?
बस ठीक आहे बाबा.
तुमचे मान नाही दुखत का वहिनी ते सोन्यानं?
काही नो. वजन आहे काय?
हा.
वजन काय नाही.
दादा, वहिनी म्हटलं मान नाही वागत का म्हटलं?
काय तो?
म्हटलं एवढं तुम्ही सोनं घातलं, मान नाही वागत का?
तुमच्या मध्ये ठेवायले
थांबणार रे. या इकडे या, लाईन फोटो काढ. रश्मी घे, उभं ठेव, ग्रुप फोटो काढू आपण.
तर आम्ही फोटोज वगैरे काढले आणि कार्यक्रमाचा शेवट होत होता, तर सगळ्यांना घरी पाठवण्याची तयारी होती. तुम्हाला माहीत आहे, एक पूर्ण ट्रिप मॅटाडोरमध्ये आली होती, तर सगळ्यांना त्याच्यामध्ये बसून दिलं. बाकी सगळे बघा, बाबा माझे आवर उवर करून राहिले सगळे. मी आहे इथे बसली आणि सगळेजण, माझी मम्मी, सगळेजण वगैरे आहे. आणि यांना रवाना केलं आणि बाकीच्यांना रवाना केलं आणि आम्ही थांबलो मजुरांसाठी ते जाईपर्यंत, कारण खूप अंधार होता. त्यांचं मजुरी पण द्यायची होती, सगळं दिलं. आणि एक ज ज्या मॅटाडोरने आम्हाला आमच्या जे लोकांना घरी सोडलं होतं त्याच मॅटाडोर वापस तोच मॅटाडोर वापस येऊन ह्या मजुरांना त्यांच्या गावी सोडून दिलं. खूप दूर आहे बैतूलच्या पुढे. तर हे बघा बिचारे वाट बघत होते. आम्ही पण तिथे होतो, मी, हिचे पप्पा, मोठे दादा, वहिनी सगळेजण होतोय आणि मजूर लोक खूप खुश होते आणि आम्ही पण खूप खुश होतो, कारण विहीर झाली होती आणि त्यांना खूप आनंद होता घरी जाण्याचा.
भैया दादा आपसे है ना,
अरे रे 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 रे.
जो भी गलती क्षमा करना, ठीक है? जो अच्छा भलापन रहा, इतना दिन अच्छा रहा, खुशहाली से ना.
गुरुजी.
हाँ, तो कैसे है ना, आज आज अच्छे रहे ना, आप भी खुशी रहो
चलो चलो.
चलो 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 जी.
सर, है ना. बिल्कुल
बस दुआ दो दोनों को.
याद रखेगा.
आप अच्छे से जाओ, ठीक है ना?
हाँ बिल्कुल, हाँ ठीक.
हाँ बिल्कुल बिल्कुल.
और मैं आपको कितने टाइम फोन लगाता रात में, जो पता है? हाँ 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 ठीक है, फोन
आप जितने भी पहुंचे पहुंचे मेरे को फोन लगा.
चलो, हाँ हाँ, चलो, bye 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 bye, happy journey, happy journey, bye.
लगाता हूँ, कितने बजे तक फोन लगाता हूँ मैं आपको. Bye bye bye.
तुम्हारे साथ में.
रात्री ते मला वाटते साडेनऊ पावणे दहाच्या दरम्यान निघाले आणि अर्ध्या रात्री तीन साडेतीन वाजता पोहोचले. ते खूप दूर गाव होतं. ते दादा सांगत होते ज्यांचा मॅटेडोर होता की नाही, तेही परिचयातलेच होते. तर खूप आनंदी होते ते, कारण लहान लहान मुलं सोडून आले होते, आपले घरदार सोडून आले होते. तर ते आमच्यासाठीच थांबले होते, यांच्या हिच्या पप्पासाठी. हिच्या पप् त्यांना वाटलं बा हा माणूस चांगलाच फसलेला आहे, आता सगळ्यांनी धोका दिला. यांनी म्हटलं एक टेन्शन नका घेऊ म्हणे दादा, आम्ही तुमचं काम करून देतो. आणि आपण त्यांना जसं पाहिजे तसं त्यांना त्यांच्या हिशोबाने पैसे पण दिले आणि त्यांचं त्यांना खुश करून मस्त घरी पाठवलं. खूप खुश होते सर्वजण. चलो चलो,
चलो बाय बोलो फिर.
Bye bye bye. तर ते आपल्या गावी निघाले सर्वजण आनंदाने. तर कसा वाटला माझा ब्लॉग मला नक्की सांगा आणि भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.